तर नमस्कार मित्रांनो, मी शुभम पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलोय तळा तालुक्यातल्या गायमुख या ठिकाणी. तिथे 12ही महिने स्वच्छ असं पाणी भेटतं त्या ठिकाणी आणि खूप जण टुरिस्ट लोक येत असतात तिकडे. आपण बघणार आहोत गायमुखच्या मुखातून कसं पाणी येतं ते आणि खूप भारी आहे, पिण्यायोग्य पण आहे आणि खूप जण येतात तिथे. तर मीच स्वतः आहे गायमुख पन्हेली या इथे. तर चला बघूया. तो एंट्री होते, मस्त मंदिर आहे आणि मुखातून पाणी येतं. हे बघा, आपले काका पण पाणी घ्यायला आले. काका, कुठच्या तुम्ही? रोहात ना आलात तुम्ही? <laughs> आता कुठे चाललात?
रोहाला.
रोहाला चाललात. तिकडनं पण रोहाला जायला?
तुला कुठला गाव? तुला कुठलं गाव?
माझा कोणतं रे तळा.
कोण सर तळा.
तर हे आहे गायमुख, ज्या मुखने तर 12ही महिने पाणी असतो, कंटिन्यू पाणी असतो आणि एकदम स्वच्छ. हे बघा समोर मंदिर. स्वच्छ पाणी. तर हे आहे गायमुख. आणि एक मिनिट थांबा. एकदम स्वच्छ, पूर्ण फिल्टर करून येतो पाणी. खूप भारी आहे, भेट द्या इथे. आणि आपण पहिल्यांदाच आलोय गायमुखाच्या ठिकाणी. तर तुम्हाला आज मी तळा तालुक्यातलं प्रसिद्ध ठिकाण आहे तिकडे जाणार आहे, सर्व दाखवणार आहे. हा तळा तालुक्यातला पन्हेली या गावात असलेलं गायमुख, जिथं भरपूर जण येत असतात. तर नक्की इथे व्हिजिट करा, बघू शकता. आणि हे पूर्वजांपासून, जेव्हा पूर्वज होते तेव्हापासून ही त्यांनी बांधलेली आहे आणि खूप भारी आहे. चला आता आपण जाणार आहोत तळ्यामध्ये. मी आता आहे राण्याची वाडी इथे, तळ्यामधले राण्याची वाडीमध्ये. आणि इथे रस्त्याने जाताना एवढे भारी मंदिर आहेत ना, म्हणजे श्री पंचमुखी हनुमान मंदिर आहे आणि एवढा भारी वाटला. गाडी चालवता चालवता लगेच थांबवली मी आणि पहिला हे मंदिरचा तुम्हाला दाखवतो कसलं भारी आहे बघा, मस्तच एकदम पंचमुखी हनुमान मंदिर. हनुमानाचं मंदिर आणि मस्त पावसाचं पण ढगाळ वातावरण झालंय.
मस्त, एक नंबर आहे. मी इथून जात होतो गाडीने आणि आपल्याला दिसले मंदिर, खूप भारी आहे. बोलले गाडी थांबवून आपण इथला थोडंसं शूट घेऊ. आपण आता जाणार आहोत तळ्यामध्ये, तर बोललं इथलं मस्त आहे वाटलं. हे बघा फुलं वगैरे भारी आहेत. आणि इकडे इकडे पण हे बघा श्री नारायण भिकू कोळे यांचं स्मारक आहे. तर हे मंदिर तळ्यामधले आहे, राणीची वाडी इथे रस्त्यालाच आपण जो रस्ता जातो त्याच मार्गाला आहे. खूप भारी आहे. आणि आता आपण तळ्यामध्ये जाणार आहोत. चालत चालत लगेच दिसलं आपल्याला मंदिर, आपण थांबलो, थोडं शूट केलं इथला. चला, आपली ही राणी आपल्या फिरायला येतो ना तेव्हा खूप सुंदर सुंदर अशी गावं दिसतात. आणि आमच्या कोकणामधले रस्ते पण बघू शकता, खूप भारी आहेत. हे आहे त्यातून राणीच्या वाडीचं गाव आहे. सुंदर एकदम कौलारू घर, कौलारू घर आहेत. हे आहे राणीच्या वाडीचं गाव, खूप सुंदर आहे. आणि जेव्हा आपण असं फिरतो ना सगळीकडे तर भारी वाटतं एकदम. आपण एकदम हिरवा जंगल आणि त्या जंगलात आपण जातोय, खूप भारी आहे. आणि गावाला आल्यावर हीच मजा असते फिरायची. असं फिरत जायचा, वेगवेगळ्या ठिकाणी बघायला जायचं, कधी तिकडे आलो नाही तिकडे फिरत जायचं, खूप भारी आहे. आणि बघू शकता तुम्ही सगळीकडे अशी हिरवळ आहे. आणि आज ना पाऊस थोडासा पडला म्हणून आता थोडं बरं वाटतं गाडी चालवायला पण. आणि इथून दिसणार आमचा तलगड बघा, हा बघा तलगड, आजूबाजूची गाव. आता हा इकडे पण गाव म्हणजे फिरायला गेलो ना तर खूप सारे गाव आपल्याला दिसतात. मी गाडी चालवतोय आणि व्हिडिओ पण काढतोय, त्यांना सगळे एकदम भारी आहे, फ्रेश वाटतोय एकदम.
गावं पण बघायला खूप मजा येते, गाडी चालवायला पण खूप मजा येते. तर आता आपण जाणार आहोत म्हणजे चंडिका देवी मंदिरामध्ये, जी नवसाला पावते ती आपली तळ्यातली चंडिका देवी. हे चंडिका देवी ग्रामदेवता मंदिर तळा. चला तर जाऊ. गाईज, आत्ताच आपण आलोय तळ्यातली चंडिका देवी जी नवसाला पावते त्या ठिकाणी. तर बघू आपण मंदिर. तर हे आहे चंडिका देवीचं मंदिर. एकदम सुंदर स्वच्छ मंदिर. इकडे बघा खेळायला लहान मुलांसाठी सर्वजण आहेत, खेळायला आहे. आणि इकडे सभा मंडप आहे. तर आपण आलोय आता चंडिका माता मंदिरामध्ये. हे चंडिकाचं देवीचं मंदिर. तळ्यातली माता चंडिका देवी, जी सर्वांना नवसाला पावणारी आपली चंडिका देवी.
लोक मारून गेले देवळाला, लोक मारून गेले देवळाला. त्रासवादी आहे तिथले सगळे. फोन करायला लागेल. बाजूला जाऊन विचारायला लागेल.
नंबर झाला पाहिजे ना आपल्याकडे. नंबर फोन करतो, सांगतो देणगी द्यायला आलो.
चंडिका देवी देवस्थान आणि खूप खूप जण येत असतात दर्शनासाठी. आपण थोडं आजूबाजूचा परिसर बघणार आहोत कसं आहे ते. हे बघा, खूप भारी आहे. आत्ताच पाऊस पडून गेला आणि आपण आलोय.
सो गाईस, आपण बघितलात तळा तालुक्यातलं चंडिका देवीचं देवस्थान. आणि खूप जण भाविक लोक येत असतात. आणि आपण आता जाणार आहोत तळ्यामधल्या जो तलाव आहे तिकडे पण खूप भारी मंदिर आहे, तिकडे जाणार आहोत. तर आत्ताच आपल्या मागे दिसणारा चंडिका मातेचं देऊळ, हे बघा, खूप जण येत असतात दर्शनासाठी. ग्रामदेवता श्री चंडिका देवी मंदिर, तळ्यामधलं चंडिका देवी मंदिर. आणि हे आहे गेट. आजूबाजूचा परिसर बघितलात ना, खूप भारी. आणि इथे बाजूलाच तळ्याचं पोलीस स्टेशन पण आहे, तळा पोलीस ठाणे. चला तर आता आपण जाऊ तळ्यामध्ये जाऊ आतमध्ये आणि थोडं फिरूया आणखी, बघू तळ्यामध्ये काय काय बघायसारखं आहे ते. चला. हा आहे जुना तळा नाका. गाईज, आत्ताच आपण आलोय तळा तालुक्यातील रामेश्वर मंदिर आहे इथे.
तर हे आहे रामेश्वर मंदिर, पण आता लॉक आहे. हे आहे आजूबाजूचा परिसर.
इतिहास असं सांगतो की छत्रपती संभाजी महाराज मुरुड जिंकण्यासाठी इथे आलेले.
चला तर आता लॉक असल्यामुळे आपल्याला जावं लागेल, आता आपल्याला आतमध्ये पण जाता येणार नाही.
आज खूप म्हणजे खूप मजा आली. आपण फिरलो आज, भरपूर ठिकाणी फिरलो, गायमुख केला, परत राणीची वाडीचा जो पंच हनुमान आहे तो पण बघितला आणि परत आपण आलेलो चंडिका देवीच्या इथे. आणि हे बघा आमचा तळा. आणि आता जातोय मी घरी. आपली व्हिडिओ एवढीच असणार आहे. खूप फिरलो आज. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आजचा आपला ट्रॅव्हलिंग व्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये.